आता महाराष्ट्रातील तरुण युवांसाठी लाडका भाऊ योजना राबविण्यात आली आहे. यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा सुरू झालेले आहे. तर या योजनेसाठी कोणते तरुण पात्र आहेत आणि कोणते तरुण अपात्र राहणार आहे आणि याला लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती, अर्ज कसा व कुठे भरायचा, तर चला या योजनेबद्दलची माहिती सविस्तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, आपण जे लाडका भाऊ योजना म्हणतोय तर याचे मुख्य नाव म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असे नाव आहे. आणि या योजनेचा उद्दिष्ट जे आहे, महाराष्ट्रातील तरुण सुरक्षित, सुशिक्षित आणि बेरोजगार आहेत तर त्यांना रोजगार देण्याकरिता ही योजना राबविण्यात येत आहे. तर या योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने 5500 कोटी रुपये एवढा काढलेला आहे. या योजनेमार्फत दरवर्षी 10 लाख इंटर्नशिप उपलब्ध करून दिल्या जाणार आहे आणि जे अर्ज करणारे पात्र आहेत त्यांना 6 महिन्याची इंटर्नशिप दिली जाणार आहे. आणि याचे जे पैसे आहेत ते महाराष्ट्र सरकारद्वारे जे पात्र आहेत त्यांच्या खात्यात DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्यासाठी तुमचा बँक खात्याला आधार लिंक असणे गरजेचे आहे. या योजनेसाठी पात्र एकदाच अर्ज करू शकतो आणि या योजनेचा लाभ एकदाच घेऊ शकतो. आणि या अगोदर एखाद्या मुलाने अप्रेंटिसशिप जर केली असेल तर तो मुलगा या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. आता पाहूया या योजनेसाठी लागणारी पात्रता काय काय आहे ते आपण पाहूया. या योजनेसाठी मुलाचे वय जे आहेत कमीत कमी 18 वर्ष पूर्ण झालेले असावे आणि जास्तीत जास्त 35 वर्ष असावे. मुलगा हा 12वी पास झालेला असावा किंवा ITI किंवा पदविका किंवा पदवीधर किंवा पदव्युत्तर असणे गरजेचे आहे. आणि हा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कोणत्याही मुलाचे शिक्षण चालू असेल तर तो तरुण या योजनेसाठी पात्र नसणार आहे. लक्षात ठेवा, जर तुमचं शिक्षण पूर्ण झालेलं असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक देखील असावा आणि अपडेट देखील असावा. जन्मतारीख, आपला मोबाईल नंबर तो सगळा अपडेट असायला पाहिजे. तुमच्याकडे बँकेचे खाते असणे अनिवार्य आहे आणि खात्याशी आधार लिंक देखील असावा. आता पाहूया तुम्ही अर्ज कसा करणार व आणि कुठे भरायचा. आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी स्क्रीनवर वेबसाईट दिसत असेल, त्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे आणि तुम्ही घरी बसल्या कशाप्रकारे अर्ज करणार आहात त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. आता पाहूया या योजनेअंतर्गत वेतन किती दिल्या जाणार आहे आणि कसे दिले जाणार आहे? जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे. जर तुम्ही ITI किंवा डिप्लोमा केला असेल तर तुम्हाला 8000 रुपये मिळणार आहे आणि जर तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल तर तुम्हाला महिन्यात 10,000 रुपये मिळणार आहे. यानंतर तुम्हाला लवकरच व्हिडिओ येणार आहे ज्यामध्ये तुम्ही घरी बसल्या कशा प्रकारे फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला व्हिडिओची अपडेट पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑन करा. जेव्हा चॅनलवर व्हिडिओ येईल त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि या योजनेबद्दलची सर्व माहिती एकदम सोप्या व सरळ भाषेत दिली आहे. आणि या तसेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या योजनेला लागणारे कागदपत्रे व फॉर्म कशा प्रकारे भरायचा यांच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोसेस सांगणार आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. कारण काही छोट्या अपडेटसाठी व्हिडिओ जर बनवला झाला नाही तर तुम्हाला टेलिग्रामवर अपडेट केल्या जाईल. तर धन्यवाद मित्रांनो.